नमस्कार, मी Khadtar Prawas संपादक प्रभाकर लोंढे. आज धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे उपोषण स्थळ आहे. या उपोषणाच्या ठिकाणी चार कार्यकर्ते धनगर समाजाचे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस राज्यघटना लिहिली, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास अंमलबजावणी झाली, त्याच राज्यघटनेमध्ये धनगर समाजाचं ऑलरेडी आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्या दिलेल्या आरक्षणाचे एस टी या प्रवर्गातून आमचे सर्टिफिकेट आम्हाला धनगर समाजाचे मिळाले पाहिजेत, ही भूमिका घेऊन धनगर समाजाचे कार्यकर्ते धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांना चार दिवस झालेला आहे, आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाला राणा जगदीश पाटलासह विविध आमदारांनी, जिल्ह्यातल्या पूर्ण आमदारांनी, ज्ञानेश्वर चौगुले असतील, खासदार साहेब आलते का?
सगळ्या आमदार जिल्ह्यातल्या पोरांना ज्ञानेश्वर चौगुले, सावंत साहेब, पालक हा खासदार साहेब आलते,
खासदार साहेब आले होते, ओमराजे निंबाळकर, कैलासदादा पाटील, राणा जगदीश पाटील, पालकमंत्री तानाजी सावंत, ज्ञानराज चौगुले, शिक्षण आमदार आलेले होते.
शिक्षण शिक्षण मंत्रालय,
या ठिकाणी आमचे सदस्य आहेत, सदस्यांनी पाठिंबा दिलेला आहे. काय नाव? हा?
विविध संघटनांनी पाठवलं.
विविध संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. तर आज उपोषण करताना चार दिवस झालेला आहे. याच्याकडे अजून महाराष्ट्र सरकारनं जेवढ्या ताकदीनं पाहायचं होतं तेवढ्या ताकदीनं पाहिलेलं नाही. बघूया किती दिवसामध्ये या उपोषणाकडे महाराष्ट्र सरकार लक्ष देणार आहे ते आपण विचारूया. या ठिकाणी कमलाकर दाने बेंबळी, श्याम तेरकर गावसूद, समाधान पडुळकर तेर, राजू मैंदाड चोराखळी हे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांना विचारूया. कमलाकरजी, नेमका महाराष्ट्र सरकारचा काही निरोप आलाय का? काय आमदारांनी खासदारांनी या विषयावर चर्चा केली का? काय सांगा?
अ, दुपारी पालकमंत्री साहेब, आपले धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब येऊन गेले.
त्यांना आम्ही आमचे लेखी पत्र दिले की आम्हाला एस टीचं आरक्षण पाहिजे.
बर.
एस टीच्या आरक्षणाची प- अंमलबजावणी करून आम्हाला प्रमाणपत्र लवकरात लवकर सरकारनं द्यावं, नाहीतर आम्ही उपोषण सोडणार नाही असं त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिले की दोन दिवसामध्ये चर्चा करून सी एम साहेबांशी बोलून कळवतो म्हणले.
बरं, आता एस टीचं जे प्रमाणपत्र आहे ते कशा पद्धतीचं प्रमाणपत्र तुम्ही मागितलंय, काय मागणी आहे त्याच्यात, काय नोंद असावी, कशी नोंद असावी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहून दिल्याप्रमाणे आम्हाला एस टीचं आरक्षण आहे धनगर समाजाला आणि बाहेरच्या इतर राज्यात एस टीचं आरक्षण आहे धनगर समाजाला, पण महाराष्ट्रात नाही.
हा. बर. बर. बर.
तर तात्काळ सरकारनं आमच्या समाजाची दखल घेऊन आम्हाला तात्काळ एस टीचं आरक्षण द्यावं.
बर. एस टीचं आरक्षण देण्याचं पत्र म्हणजे पत्र तुम्हाला मिळालं पाहिजे. आरक्षण तर दिलंय तुम्हाला,
हा. नाही नाही आम्हाला पत्र तर मिळालं पाहिजे, पण त्याच्यावर तारीख टाकून पाहिजे की ह्या तारखेला तुमच्या आरक्षणाची आम्ही घोषणा करू, हा, अंमलबजावणी करू.
अंमलबजावणी करू. अजून काय मागणी आहे, काय म्हणणं तुमचं?
गेले पंच्याहत्तर वर्षापासून प्रत्येक सरकार आम्हाला आश्वासनच देते, आश्वासनच देते.
बर.
आश्वासन नको आहे आम्हाला, लेखी स्वरूपामध्ये पाहिजे की तुम्हाला लवकरात लवकर इतक्या इतक्या दिवसामध्ये आम्ही एस टीमध्ये, एस टी प्रवर्गामध्ये सहभागी करून एस टीचे अंमलबजावणी करून तुम्हाला एस टीचं प्रमाणपत्र प्रत्येक समाजाला, आमच्या म्हणजे धनगर समाजाच्या प्रत्येक म्हणजे व्यक्तीला वाटप करू, असं आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे.
तुम्हाला आश्वासन पाहिजे, लेखी स्वरूपामध्ये पाहिजे.
हा, आणि लवकरात लवकर अंमलबजावणी झाली पाहिजे.
तुम्हाला काय म्हणणं आहे? बरं, अजून कोणाला बोलायचं आहे? देवगती साहेब कोण बोलताय?
उपोषण करत नाही आपण, नाही
अपाले अपाले.
तर हा, तर या ठिकाणी उपोषण करते कमलाकर दाने यांनी सांगितलं आहे की एस टीचं प्रमाणपत्र आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी या तारखेला करणार आहेत, अशा पद्धतीचं पत्र धनगर समाज बांधवाला, पूर्ण महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे, तेच आरक्षण सर्टिफिकेटच्या माध्यमातून लेखी स्वर-, स्वरूपाचं मिळावं अशी त्यांची मागणी आहे.
उपोषण करते फक्त बोलायचं, इतर कोणी लय बोलायचं चालू होतं.
बघूया महाराष्ट्र सरकार या उपोषणकर्त्याकडे कशा पद्धतीने पाहते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, समाजकार्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी, जनहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.